राज्यातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेल्याचं निदर्शनास आल्यानंतर या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. त्या संदर्भात आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. यावेळी सॉलिसिटर जनरल यांनी या प्रकरणात वेळ आणखी वाढवून देण्याची मागणी केली. ही मागणी मान्य करत सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणाची पुढील सुनावणी शुक्रवारी 28 नोव्हेंबर होणार असल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान ही सुनावणी लांबल्याने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर टांगती तलवार कायम राहिली आहे. 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीड जिल्ह्यातील औसा येथे प्रचार सभेसाठी जात असताना तेलगाव धारूर महामार्गावरील धुनकवड फाटा येथे एक मोठी दुर्घटना घडली. अजित पवार यांच्या ताफ्यातील अग्निशमन दलाच्या वाहनाने दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या महिलेचा आज उपचारादरम्यान मृत्यू झालाय. कुसुम विष्णू सुदे असं मृत महिलेचं नाव असून त्यांच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मुंडे बंधू भगिनी मैदानात उतरले आहेत. नुकत्याच झालेल्या एका सभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडची उणीव भासत असल्याचं विधान केलं. माझा सहकारी आज आपल्यात नाही याची जाणीव आहे, तसेच न्यायालय काय खरं काय खोटं हे तपासून पाहिल असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं. यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. अशा लोकांबद्दल राज्यातील कोणत्याही नेत्याला आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे. अशा प्रवृत्तीला कोणत्याही पक्षातून मदत करण्याची भूमिका होत असेल तर त्या पक्षातून त्यांना काढून टाकलं पाहिजे असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडेंची पक्षातून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. भाजपच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या आत्महत्या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडवून दिली आहे. या मृत्यू प्रकरणात गौरी यांच्या कुटुंबियांकडून अनेक गंभीर आरोप गर्जे कुटुंबावर केल्याने प्रकरण हे चांगलंच तापलंय. दरम्यान पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केलंय. आता या प्रकरणात अनंत गर्जे यांच्या वकिलांनी कोर्टात मोठा दावा केलाय. अनंत गर्जेच्या वकिलांनी प्रेम संबंधाबाबत लग्नापूर्वीच डॉक्टर गौरी पालवेच्या कुटुंबियांना सांगितलं होतं असा दावा त्यांनी केलाय. त्यांच्या पोलीस कोठडीला विरोध करताना न्यायालयात वकिलांनी ही गोष्ट सांगितली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या शिखरावर वैदिक मंत्रांच्या गजरात आणि जय श्रीरामच्या जयघोषात धर्मध्वजाचं ध्वजारोहण केलं. यावेळी समारंभात पंतप्रधान मोदी यांनी आज संपूर्ण जग राममय झालंय असं म्हटलं. ध्वजारोहणानंतर अयोध्येत पंतप्रधान यांनी शतकांच्या वेदना आज अखेर संपत आहेत, शतकानुशतके झालेल्या जखमा बऱ्या होत आहेत, शतकानुशतके केलेला संकल्प पूर्ण होतोय. आज एका अशा यज्ञाचा अंतिम अर्पण आहे ज्याची आग 500 वर्ष जळत होती. एक असा यज्ञ जो कधीही श्रद्धेत डगमगला नाही.
अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिराच्या बांधकामाचा समारोप मंदिराच्या शिखरावर धर्मध्वज बसवून झाला. या प्रसंगी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मंदिरात ध्वजारोहण एका नवीन युगाची सुरुवात आहे, हा भगवा ध्वज धर्म, सत्य, न्याय आणि राष्ट्रवादाचे प्रतीक आहे असं म्हटलं. राम मंदिरात ध्वजारोहण केल्यानंतर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रमुख मोहन भागवत यांचं स्वागत केलं. त्यांनी यावेळी हा दिवस भगवान श्रीराम यांच्या भक्तांच्या अटळ भक्ती आणि संघर्षाला समर्पित आहे, ज्यांनी या चळवळीसाठी आपलं जीवन समर्पित केलं असं सांगितलं. देशातील निवडणूक आयोग एक निष्पक्ष संस्था नसून आता तो भाजप आयोग बनलाय. मतदार यादीची सखोल आणि सघन तपासणी पश्चिम बंगालमध्ये मी होऊ देणार नाही, तरीही कुणी जबरदस्ती केली तर मी संपूर्ण भारतात भाजपचा पाया हादरवून टाकेन, अशा शब्दात तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी म्हटलं. बोनगाव येथील एका रॅलीत त्यांनी आरोप केला की SIR प्रक्रियेवर तृणमूल काँग्रेस नाराज असून मी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना पत्र लिहून अलीकडच्या निवडणुकीशी संबंधित दोन निर्देशांवर त्वरित हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. SIR नंतर मसुदा मतदार यादी प्रसिद्ध झाल्यावर निवडणूक आयोग आणि भाजपने निर्माण केलेल्या आपत्तीची जाणीव लोकांना होईल. अमेरिकन अब्जाधीश उद्योगपती एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आलेला अमेरिकन सरकारचा DOGE विभाग नियोजित वेळेच्या 8 महिने आधीच बंद करण्यात आलाय. 20 जानेवारी 2025 रोजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या कार्यकारी आदेशाने त्याची सुरुवात करण्यात आली होती आणि 4 जुलै 2026 पर्यंत काम करण्याचे नियोजन होते. या विभागाने थेट किंवा खरेदी आणि लवकर निवृत्ती पॅकेजद्वारे 2,50,000हून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलंय. रॉयटर्सच्या मते हा विभाग सुरुवातीला बराच सक्रिय होता, परंतु कालांतराने त्याने कर्मचारी गमावले. आता त्याचे उच्च अधिकारी विविध सरकारी कार्यालयांमध्ये काम करतायत. भारतीय महिला कबड्डी संघाने ढाका येथे झालेल्या महिला कबड्डी विश्वचषक 2025 जिंकत सलग दुसऱ्यांदा विजेतेपदावर आपलं नाव कोरलंय. अंतिम सामन्यात भारताने चायनीज तैपेईचा 35-28 अशा गुणांच्या फरकाने पराभव करून ऐतिहासिक कामगिरी केली. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघाने आपले उत्कृष्ट प्रदर्शन कायम राखले. त्यांनी सर्व गट सामने जिंकून उपांत्य फेरीत प्रवेश केला, जिथे त्यांचा सामना इराणशी झाला. या ऐतिहासिक विजयानंतर पंतप्रधान मोदी यांनीही भारतीय संघाचे अभिनंदन केले. महिलांच्या कबड्डी विश्वचषक 2025 मध्ये विजय मिळवून देशाला अभिमान वाटल्याबद्दल भारतीय महिला कबड्डी संघाचे अभिनंदन, असं त्यांनी म्हटलं. दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा स्पिरिट हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येणार आहेत. या चित्रपटात मुख्य भूमिका साऊथ सुपरस्टार प्रभास साकारणार आहे. नुकतंच या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. याच दरम्यान आता या चित्रपटाबाबत एक अपडेट समोर आली आहे. या चित्रपटात एक बॉलिवूड अभिनेता टर्निंग पॉइंट घेऊन येणार आहे. या चित्रपटासाठी वांगा यांनी पुन्हा एकदा त्यांचा ॲनिमलमधील अभिनेता रणबीर कपूरशी संपर्क साधला. संदीप रेड्डी वांगा यांनी रणबीर कपूरला स्पिरिटमध्ये कॅमिओ रोलची ऑफर दिली आहे. मीडिया रिपोर्टनुसार स्पिरिट या चित्रपटात रणबीर कपूर अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. रणबीर कपूरचा हा कॅमिओ केवळ एक छोटी भूमिका नसेल, तर तो स्पिरिटच्या कथानकाला एक मोठं आणि अनपेक्षित वळण देणारा ठरणार आहे.